4 रुपये 8 आणेच ठरले होते साहेब, व्हिक्टोरियावाला म्हणाला. आणि आपल्या प्रवासाला हा सत्ययुगातला व्हिक्टोरियावाला कुठून लाभला ह्या आश्चर्याने आणि आनंदाने त्रिलोकेकर वंडरस्ट्रक झाले. बाबूकाका थक्क झाले आणि काशीनाथ नाडकर्ण्यांची तो मालवणचा असला पाहिजे, घाटावरचा नक्कीच नाय, काय समजलेत ही खात्री झाली. आणि कोचरेकर गुरुजींना तर गहिवरच आला. पाहिलंत प्रवासात कसे नवे अनुभव येतात ते. अहो माणुसकी नाही म्हणतात ना, ही घ्या माणुसकी. 4 आण्यांसाठी खोटं नाही बोलला तो. खरंच त्याचं नाव आणि नंबर टिपून घ्यायला हवा होता. असल्या सज्जन आणि प्रामाणिक माणसाचं जाहीर कौतुक व्हायला पाहिजे, भरल्या अंतःकरणाने गुरुजी म्हणाले. चला, सामान सामान कुठं आहे? काशीनाथ नाडकर्णी ओरडले. सुट्या पैशांची सोय होईपर्यंत हमाल सामान घेऊन बेपत्ता झाले होते. शेवटी 15-20 मिनिटांच्या शोधानंतर हमाल सापडले. हमाल शोधायला काशीनाथ नाडकर्ण्यांचा पेटारा उपयोगी पडला. असला पेटारा त्यापूर्वी इतरांनी सोडाच, पण हमालांनीही पाहिला नव्हता. पूर्वी जादूगार आपल्या हंडीबागाला झोपवायला असला पेटारा वापरीत. आग्र्याहून शिवाजी महाराज पळाले ते असल्या बुरडी पेटाऱ्यातून, असे बाबूकाकांचे मत होते. हमाल सापडल्याच्या आनंदात मंडळी पुढे निघाली आणि घात झाला असे म्हणून बाबूकाका मटकन तिकीट कलेक्टरच्या दारात खाली बसले. अरे काय झालं? इडियट साला, तिकिटं विसरला काय साला? 2 तास क्यूमध्ये उभा राहून रिझर्व्ह केल्या तिकिटी. 2 नाही 2.5 तास उभा होतो मी रांगेत. कोचरेकर मास्तरांचा धीरच सुटला होता. अजून ते प्लॅटफॉर्मपर्यंत शिरलेही नव्हते, पण कसलाही युनिफॉर्म घातलेल्या कोणत्याही इसमाला पाहिले की कोचरेकर मास्तरांची छाती धडधडायला लागते. अहो तिकिटं नाहीत, तिकिटं ही आहेत. बाबूकाकांचा चेहरा अगदी दीन पतित अन्यायी झाला होता. तिकिटं आहेत तर मग घात कसला झाला? त्रिलोकेकर म्हणाले. व्हिक्टोरिया, व्हिक्टोरिया, सामान विसरलास? छे हो, 10 रुपयांची नोट त्याला दिली होती. तो सुटे नाही म्हणाला, पण नोट त्याच्याजवळ राहिली. वर त्याला 4.5 रुपये मोजले. म्हणजे 14.5 रुपयाला व्हिक्टोरिया पडली. साला इडियट. पण तू नोट कशी परत नाही घेतली? त्याच्याकडून 4 आणे परत घेतले, त्यात नोट घ्यायचं राहिलं. बघ बघ साला नाडकर्णी, हे तुमचे कोकणातले लोक. तो कोकणचा असणं शक्यच नाही. काय समजलेत? अहो कोकणात घोडागाडी चालवायला शिकणार कुठं? आमच्या कोकणात सगळे बैल, तिकडे म्हणजे धमन्या. मिस्टर, बाजूला व्हा, तिकीट कलेक्टर गरजला. ह्या गडबडीत पुन्हा एकदा हमाल हरवले आणि प्रवासी मंडळींनी काशीनाथ नाडकर्ण्यांच्या पेटाऱ्यामुळे पुन्हा त्यांना शोधून काढले. ए वाटेल तिथे सामान नको टाकू, आमचं रिझर्वेशन आहे, हे बघ. पण हा सेकंड क्लास नाही ना, नीट बघा, कोचरेकर गुरुजी म्हणाले.
पण 10 रुपये तुम्ही व्हिक्टोरियावाल्याला दिलेत ते विसरलात कसे तुम्ही? मागल्या आघाडीवर काशीनाथ नाडकर्ण्यांचा आणि बाबूकाकांचा संवाद चालू होता. अहो हे पाहा, धोतर दाखवीत बाबूकाका म्हणाले. रस्सा सांडलाय तो. त्याचा 10 रुपयाशी काय संबंध? अहो निम्मा रस्सा माझ्या धोतरात गेलाय. केव्हा एकदा धोतर बदलतो असं झालंय मला. सुचत नाही आहे काही. काय मिरच्या घालतात हे लोक रश्श्यात? म्हणजे हळूच चाटलं बिटलंत की काय तुम्ही? अहो चाटता काय, झोंबतोय ना मांडीला. आता मात्र बाबूकाकांचा चेहरा केविलवाणा झाला होता. आघाडीला कोचरेकर मास्तर आणि त्रिलोकेकर रिझर्व्ह थर्ड क्लासची पाहणी करीत होते. प्लॅटफॉर्मवर शुकशुकाट होता. निळ्या कपड्यातले पोर्टर प्रत्येक डब्याखाली हातोडी मारून काहीतरी तपाशीत होते. बाकांवर काही मंडळी झोपली होती. एका प्रवासी कुटुंबाने चांगली 15 जणांची गोल पतंग घातली होती. भिकारी मंडळीचादेखील आत येण्याचा टाईम झाला नव्हता. गाडीला तब्बल 2 तास अवकाश होता. कुठल्यातरी गाडीची सीट शंटिंगची शिट्टी झाली तरी कोचरेकर मास्तर आपल्याच गाडीची शिट्टी झाल्यासारखे दचकायचे आणि इतरांना घाई करायचे. शेवटी एक थर्ड क्लासचा रिझर्व्ह डबा सापडला. बाबूकाकांनी रिझर्व्हेशनची तिकिटे काढली. आता प्रश्न होता सीट नंबर कुठला हा? कारण तिकिटांवर अनेक नंबर होते. शेवटी हमालांनी नंबर शोधून दिले. प्रत्येकाने आपापले तिकीट घेऊन जपून ठेवले. कोचरेकर मास्तर दर 3 तासांनी तिकिटं तपासत होते. पेटारे, ट्रंका वगैरे वस्तूंची मोजदाद झाली. एकूण चौघात मिळून अंगावर वागवण्याच्या आणि हमालांवर सोपवण्याच्या वस्तू मिळून 19 डाग झाले. हे डाग 19 आहेत यावर एकमत नव्हते. कारण त्रिलोकेकर शेटनी मोजले त्यावेळी 22 भरले. बाबूकाकांनी मोजले त्यावेळी 14.5 भरले. परंतु हा आकडा व्हिक्टोरियावाल्याला गेलेल्या पैशाचा जो परिणाम त्यांच्या डोक्यात घर करून बसला होता त्यामुळे आला होता. कारण कोचरेकर मास्तरांची अर्धी पॅन्ट सोडली तर अर्धी अशी दुसरी कोणतीच वस्तू त्या सगळ्या सामानात नव्हती. काशीनाथ नाडकर्ण्यांच्या गिनतीत तर 31 वस्तू भरल्या. परंतु त्यात त्यांनी हॅट्स, कमरेचे कातडी पट्टे, घड्याळे वगैरे परचुटन वस्तूही मोजल्या होत्या. शेवटी त्रिलोकेकर शेटनी सर्वांना गप्प राहायला सांगून डाग मोजले ते 27 निघाले आणि पुन्हा घोटाळा झाला. मग मात्र कोचरेकर मास्तर खिशातून खडू काढून पुढे सरसावले. खिशात खडू कशाला घेतला रे कोचरेकर? अहो इतिहासप्रसिद्ध स्थळ पाहणार आपण, तिथं आपली नावं लिहायला म्हणून घेतला. असे म्हणून खडूने प्रत्येक वस्तूवर आकडे घालून शेवटी 19 डाग आहेत हे सर्वानुमते ठरले.
डब्यात शुकशुकाट होता. साली ट्रॅव्हलची हॅबिटच नाही आमच्या देशात. त्रिलोकेकर डोक्यावरची हॅट काढून वरच्या फळीवर ठेवीत म्हणाले. आरामात जाऊ, पण आज गर्दी कशी नाय? काशीनाथ नाडकर्ण्यांनी शंका काढली. थांबा. अनेक खिशांपैकी एका खिशात हात घालून पंचांग काढीत कोचरेकर मास्तर उद्गारले. पंचांगही घेतलं बरोबर? अहो पुण्यात काय मुलगी बघायला चाललो आहोत आपण? काशीनाथ नाडकर्ण्यांनी बंडलातून लाल धागा काढून पेटवली. असं नाही, पण मला असते संकष्टी. चंद्रोदय झाल्याशिवाय जेवण नाही करता येत. तेव्हा चंद्रोदय बघायला पंचांग घेतलं. कोचरेकरांनी पंचांग का आणले याचे कारण सांगितले. आज अमावस्या आहे. अमावस्या? बाबूकाका खिडकी वर करण्याचा प्रयत्न थांबवून ओरडले. हो, अमावस्या. आज 4 वाजेपर्यंत आहे. 4:15 वाजता प्रतिपदा सुरू होते. आपली गाडी सुटते 5:35ला. म्हणजे अमावस्या संपलेली असते त्यावेळी. पण घरातून निघालो तो मुहूर्त धरायचा की गाडी सुटण्याचा? बाबूकाकांनी मौलिक शंका काढली. मी गाडी सुटण्याचा धरला. अमावस्येची बाधा नाही. काय बाधा नाही? 10 रुपयाला फटका बसला व्हिक्टोरियाचा. त्रिलोकेकर गरजले. पुन्हा व्हिक्टोरियाचा विषय निघाल्यामुळे बाबूकाका खरे जरा अस्वस्थ झाले. तेवढ्यात कोचरेकर मास्तर आपल्या जागेवरून उठून जाऊ लागले. तुम्ही कुठे निघालेत? काशीनाथ नाडकर्ण्यांनी विचारले. नाही, डब्यात अजून कोणीच आलं नाही. कदाचित फर्स्ट क्लासचा डबा असायचा. बाहेर पुन्हा एकदा बघून येतो थर्ड क्लासच आहे की काय ते. त्याला बाहेर कशाला जातोस? इडियट साला. ह्या असल्या बाका असतात काय फर्स्ट क्लासला? साला तुझा गॉडफादर बसला होता का कधी फर्स्ट क्लासमध्ये? तसं नाही, पण आता 5 वाजून गेले. डब्यात असं कोणी आलं नाही. कोचरेकर मास्तरांनी शंका काढली. अहो आज अमावस्या आहे ना, आज मुद्दाम कोण प्रवासाला निघेल? आपण देखील आज निघायला नव्हतं होतं. काशीनाथ नाडकर्णी कुरकुरले. हट, आपला फेथ नाही असल्या गोष्टीवर. त्रिलोकेकर म्हणाले. अरे इंग्लिश लोक तरी गटारी अमावस्येला ट्रॅव्हल करतात. आमचा इंग्लंडन साहेब होता जनरल मॅनेजर, तो इंग्लंडला गेला तर साला सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी. काय सुद्धा झालं नाही त्याला. आपल्याच देशात एकदम कंट्री लोक साले. इतक्यात काशीनाथ नाडकर्णी पेटारा शोधू लागले. ते सामान कशाला हलवता काशीनाथ शेठ? पुन्हा हमाल नाही येणार ते नीट ठेवायला. अरे पण साला त्या हमाल लोकांनी पैसे नाही घेतले आपल्याकडून. विसरले वाटतं. बोलू नका. अहो जगात देव आहे. आपली 10 रुपये नुकसान झाली होती ना, हे 3 रुपये भरून निघाले. हे वाक्य संपेपर्यंत शेठ आमचे पैसे देऊन टाका ना, हे वाक्य सर्वांच्या कानावर पडले. अगदी 100 वर्ष आयुष्य आहे मेल्यांना. किती पैसे? बाबूकाका म्हणाले. भ्रमणमंडळ, बटाट्याची चाळ यांनी ऑफिशियल कॅपॅसिटीत हमालांना प्रश्न टाकला. आता समजून घ्या ना साहेब, इतका वेळ कुठं नाहीसे झाला होता रे? आणि गाडी सुटली असती तर?
गाडी कशी सुटेल? अजून 2 तास टायम हाय. 2 तास? कोचरेकर मास्तर आश्चर्याने स्वतःच्या खिशातून घड्याळ काढीत म्हणाले. घड्याळात 5 वाजून 25 मिनिटे झाली होती. त्यांनी आपल्या घड्याळाला पुन्हा किल्ली दिली. त्रिलोकेकरांच्याही घड्याळात जवळजवळ तेवढेच वाजले होते. काशीनाथ नाडकर्ण्यांचे घड्याळ एक तास मागे होते आणि बाबूकाकांचे ट्रंकात राहिले होते. त्यांच्या कुटुंबाने प्रवासात घड्याळ हाताला बांधू नका, ट्रंकेत ठेवा म्हणून बजावले होते. 5:35ला सुटते ना गाडी? ती ही नाही साहेब, ती 10 नंबरची 17 डाऊन. 17 डाऊन? हा, पुणा मेल. ही तर कलकत्ता हाय. हिचा डिपार्चर 8ला हाय. आता मात्र भ्रमणमंडळाचा धीर सुटला. त्रिलोकेकर संतापाने थरथरू लागले. कोचरेकर मास्तरांनी फक्त हंबरडा फोडायचा शिल्लक ठेवला होता आणि बाबूकाका सर्व शक्ती एकवटून ओरडले, मग डॅम्बिस, ह्या गाडीत का सामान ठेवलं आमचं? आता आम्हाला का ठाऊक की तुम्हाला कंच्या गाडीत जायचं ते? हमाली द्या साहेब. आधी हे सामान उचलून पुण्याच्या गाडीत टाका. त्याची वायली हमाली बसेल चेट. का म्हणून? देणार नाही. साले इडियट. मग राहिलं, ह्या हमालीचे पैसे द्या. चारी हमाल कोरसात ओरडले. पण मग हे सामान तिथं नेऊन ठेवील कोण? आम्ही ठेवतो की. पण 3 रुपये द्या आणि त्या गाडीत ठेवायचे 3 रुपये द्या. 5 मिनिटात पुन्हा मेल सुटेल साहेब. मी स्टेशन मास्तरांकडे कंप्लेंट करीन. ती गाडी चुकल साहेब तुमची. 6 रुपये टाका. चला चटाचटा. ती बी गाडी हुकल. 6 रुपये? कोचरेकरांच्या तोंडाला सचैल स्नान केल्याइतका घाम फुटला होता. 3 रुपये पेले आणि त्या गाडीत ठेवायचे 3 साहेब. पहिली घंटा झाली. ही शुद्ध लुटालूट आहे. ह्याहून अधिक संतापदर्शक शब्दांचा कोचरेकर मास्तरांजवळ संग्रहच नव्हता. शेवटी हो नाही करता करता 5 रुपयांवर सौदा तुटला. हमालांनी पाचाची नोट घेतली आणि सामानाला हात घातला.